नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची science and technology part 1 आणि पार्ट 2ची first unit test question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. हा पेपर एकूण 20 गुणांचा आहे आणि वेळ हा 1 तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला दहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता दहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. क्वेश्चन 1A पहा, त्या ठिकाणी योग्य पर्याय निवडून तुम्हाला ते सेंटेन्स कंप्लीट करायचे आहे. फर्स्ट जे सेंटेन्स आहे त्याचा ए हा पर्याय बरोबर आहे. 3 त्या ठिकाणी आपण अल्फाबेट लिहून घेतलेले आहे ए. सेकंड सेंटेन्सचे सी ऑप्शन करेक्ट आहे 17. थर्ड सेंटेन्सचे सी ऑप्शन करेक्ट आहे. क्वेश्चन 1 मधील B question, answer the following question 3 मार्क्ससाठी आहे. First, state whether the following statement is true or false. त्याचे आन्सर येते true. Second, find odd man out, give reason. विसंगत घटक ओळखायचा आहे आणि त्याचं कारण लिहायचं आहे. विसंगत घटक आहे nitrogen. Third, name the following. त्याचे आन्सर येते hydrogen. Question 2, answer the following question. 3 question दिलेले आहेत, कोणत्याही 2 क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला 4 मार्क्ससाठी लिहायचे आहे. फर्स्ट क्वेश्चन, त्याचे आन्सर पाहू आपण. या ठिकाणी सोल्युशन देण्यात आलेलं आहे. सेकंड क्वेश्चन, त्याचे आन्सर पाहू. या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे.
Third question, explain redox reaction with suitable example. त्याचे आन्सर पाहू. तिघांपैकी कोणतेही दोन तुम्हाला लिहायचे आहेत. आपण या ठिकाणी तिन्ही प्रश्न अभ्यासू. आता सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2वर आधारित question paper. Question 1A, choose the correct alternative and write the alphabet. 3 मार्क्ससाठी आहे. योग्य ऑप्शन निवडून तुम्हाला ते सेंटेन्स कंप्लीट करायचे आहे. फर्स्ट सेंटेन्स, त्याचे ए ऑप्शन करेक्ट आहे. सेकंड सेंटेन्स, त्याचे सी ऑप्शन करेक्ट आहे. थर्ड सेंटेन्स, त्याचे सी ऑप्शन करेक्ट आहे. आपण त्या ठिकाणी उत्तराचे अल्फाबेट लिहून घेतलेले आहे. क्वेश्चन 1मधील B question, answer the following questions. 3 मार्क्ससाठी आहे हा question. Second, find the odd man out with suitable reason. विसंगत घटक ओळखायचा आहे आणि विसंगत घटक आहे insulin. Question 2, answer the following question, any 2. 3पैकी कोणत्याही 2 क्वेश्चनचे आन्सर 4 मार्क्ससाठी लिहायचं आहे. First question, second question, Third question, write on short note on connecting. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची सेमीची science and technology part 1 आणि पार्ट 2ची first unit test question paper अभ्यासली. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.